अरे नको, अरे नको इंचू तात्या असं खातो का? नको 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 खाऊ.
हाय फ्रेंड्स, तर बरेच दिवसापासून आपले काही व्हिडिओज आले नाही. म्हटलं चला आज व्हिडिओला सुरुवात करूया आपण. जवळजवळ 15 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता किंवा बनवला होता आणि त्यानंतर मग डायरेक्ट आज, तसं तर रोज विचार करते की आज बनवूया आज बनवूया, पण काही ना काही काम म्हणा किंवा मन मूडच होत नव्हता की चला शूट करूया काहीतरी. ज्या दिवशी मोबाईल हरवला ना त्या दिवसापासनं तर आता 15-20 दिवस होत आले त्या गोष्टीला, तेव्हापासनं मला काहीच शूट पण नव्हतं करू वाटत किंवा मग काही एडिट पण नव्हतं करू वाटत. तर असेच दिवस गेले. त्यानंतर आम्ही घरून आलो. परत आता रविवारी मी घरी गेले होते. शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आम्ही घरी चाललोय. तर माझ्या बहिणीचा बस्ता होता, त्याच्यासाठी आम्ही घरी गेलो होतो. बस्ता वगैरे केला, एक दिवसात आम्ही रिटर्न आलो. म्हणजे शनिवारी रात्री गेलो आणि रविवारी जवळजवळ रात्री 10 वाजेपर्यंत रिटर्न आलो. तर माझ्या छोट्या बहिणीचं लग्न पण आहे आता नेक्स्ट मंथमध्ये, त्याची पण आता शॉपिंग वगैरे सगळं चालू झालंय. तर तिच्याच बस्त्यासाठी गेलो होतो. तिचा बस्ता वगैरे झाला, छान छान साड्या घेऊन दिल्या तिला. तिथं पण मी काही शूट वगैरे केलं नाही. त्यानंतर घरी गेलो होतो, तिथं पण माझं काही शूट झालं नाही. आणि त्यानंतर जवळजवळ 4-5 दिवस कान दुखत होता एक, तर त्यामध्ये 4-5 दिवस गेले माझे. म्हणजे माझी स्टोरी एवढी मोठी होऊन गेली ना की बस शूट करायला आणि एकदा आपण विसरत चाललो का त्यानंतर मग आपला इच्छा पण होत नाही. तर माझं असंच काहीसं झालं होतं की ठीक आहे आता सवय होऊन, पहिल्यांदा सवय होती यूट्यूब चालू केलं तेव्हा की चला आपण व्हिडिओ बनवूया जवळजवळ 6 महिन्यापासून. पण आता अचानक असं झालं की नको या, जाऊ दे, आजचं नको, उद्या करू आपण, उद्या नाही परवा करू आपण, असं करून माझा पूर्ण दिवस जायचा आणि व्हिडिओज काही बनत नव्हते. म्हटलं चला एवढे छान छान स्पेशल दिवस आहेत, श्राव नवीन नवीन ॲक्टिव्हिटी शिकली आहे तर तुमच्यासोबत पण शेअर करूयात. आणि त्यासाठी आज जवळजवळ वाजले आहेत 5 आणि आता मी ब्लॉगला स्टार्ट केलं आहे. म्हटलं चला आजपासून तरी आपण थोडेफार कंटिन्यू ब्लॉग स्टार्ट करूयात, कारण की एवढ्या पुढे येऊन परत मागं जाणं पण बरोबर नाही किंवा स्टॉप करणं पण बरोबर नाही. तर हळूहळू करूया स्टार्ट, परत सवय होऊन जाईल. कमेंट आता छान छान. तर म्हटलं चला ब्लॉगला परत एकदा स्टार्ट करूया. तर आता बहिणीचं लग्न आहे, त्यासाठी परत 10-15 दिवस घरी जायचं आहे. उद्या फ्रेंडचं लग्न होतं, तिच्या फ्रेंडच्या लग्नाला तर काही जाणं झालं नाही माझं पॉसिबल. तसं मी जर गेले असते तर मग ठीक होतं, पण मग तेच यांना किंवा भैयाला मला त्रास द्यावा लागला असता की चला मला सोडवायला, कारण की ते बसनी मला एकटीला आणि श्रावला काही अलाव करत नाही, त्यामुळं मग बसनी जाणं पण शक्य झालं नाही आणि यांना सुट्टी नव्हती, त्यामुळं मग तिचं लग्न पण जरा मिस झालंय. तर आता ती खूप चिडल. माझ्या बहिणीच्या लग्नाची तयारी करायची आणि मेन म्हणजे माझ्या साड्या, शॉपिंग, श्रावचे ड्रेस, यांचे ड्रेस, भैयाचे ड्रेस, भरपूर साऱ्या गोष्टी होणार आहेत. तर म्हटलं चला त्या मेमरीज पण आपल्या कलेक्ट होऊन जातील, जेणेकरून आपण ब्लॉग स्टार्ट केले तर, म्हणून मी परत ब्लॉग स्टार्ट केले आहेत. तर बघूयात आता इथून पुढं अर्धा दिवस तर गेलाच आहे, अर्धा म्हणजे पाऊण दिवस तर गेला आहे आजचा. तर पुढच्या 5-7 तासामध्ये काय होतं ते तुमच्यासोबत शेअर करेल. एकतर ब्लॉग आज एंड करेल किंवा मग उद्या एंड करेल. तर आता बाकीचं श्राव तर झोपलेली आहे, म्हणजे काही बाकीचं काम आहे ना ते आवरून घेते मी. तर आज मला विचार आहे मस्त पनीर आणि त्याच्यासोबत ना पराठे बनवूया किंवा मग लच्छे बनवूया. तर त्याचा पण स्वयंपाक बनवायचा आहे आणि कोशिंबीर बनवायची आहे. तर स्वयंपाकाला थोडा उशिरा सुरुवात करत, आता जे काही छोटे मोठे कामं बाकी आहेत ना ते आधी आवरून घेते आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नवीन असेल तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. दिवाळीचं फराळ आता संपलंय, पण काल डी मार्टमध्ये ना खूप छान चकल्या भेटत होत्या. तर चकलीचं पॅकेट होतं, मग मी एक पॅकेट घेऊन आले. म्हटलं चला चकली खाऊया आणि श्रावला पण खूप आवडते, तर तिच्यासाठी पण आणली होती. तर छान भेटल्या, टेस्ट वगैरे एकदम छान होती. काल डी मार्टमधून ना मी पराठ्याचं एक पॅकेट आणलंय, म्हणजे रेडीमेड पराठे, त्याला फक्त तूप वगैरे टाकून आपल्याला बटर टाकून भाजून घ्यायचे. तर याआधी पण आणले होते आम्ही आणि खरंच खूप छान टेस्ट लागते. 5 का 6 येतात एका याच्यामध्ये, किती येतात वेट, 5 येतात. तर खूप छान लागतात. म्हटलं चला आज हेच बनवून घेऊया आणि त्यासोबत पनीरची भाजी बनवूया, तर छान लागतात. आणि त्यानंतर इस्त्री करून घेते. आता माझे बरेचसे कपडे आहेत, म्हणजे माझे ड्रेस बाकी आहे इस्त्री करायचे, तर आधी ते काम करून घेते आणि त्यानंतर मग स्वयंपाक करते. तोपर्यंत श्राव पण उठून जाईल माझी. तू आईचे शूज का घालते ग? आईचे शूज का घालते? का घालते? हा भैयाची नाहीये, आईचे आहेत. हा? आईचे शूज घातले तू? आईचे शूज नको ना घालू तू. हा काढून ठेवती का बाहेर? काढ ना पण. नाही पिट्टी करू का? पिट्टी करू का? पिट्टी करू का तुझी? तुझी पिट्टी करू? नको करू. त्या बॉक्सवर का बसली? त्याच्यामध्ये तेल आहे, फुटून जाईल. तेलाचे पॅकिंग आहे, त्यामध्ये नको बसू. पाहिलं का आमचं ओव्हर ऍक्टिंगचं दुकान मस्त बसलंय. उठा ना पण. आणि आईचे शूज घातले हो ना? का घातले तू आईचे शूज? ॲटिट्यूड तर बघा, फुल ॲटिट्यूड आहे तिच्यामध्ये. हा एवढा ॲटिट्यूड आहे तुझ्याकडं. इकडे चल आईजवळ ये. चल ना. नाही नाही. तर चला आता बराच उशीर झालाय, जवळजवळ 6:45 वाजले. तर दिवा वगैरे लावून घेते आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करते.
जवळजवळ 8 दिवसापासून अंधार पण लवकरच पडतोय. पहिल्यांदा 7 वाजता सूर्य मावळायचा, आता 6 वाजताच मावळतोय आणि आत्ताशी 6:30 वाजलेत. असं वाटतंय की बराचसा उशीर झालाय. तर दिवाबत्ती वगैरे केलं ना खरंच खूप फ्रेश वाटतं आणि त्यानंतर मग स्वयंपाक करायला पण मूड छान होऊन जातो आपला. तर तुम्हाला बऱ्याच वेळेस सांगितलं की मी आता पनीर बनवणार आहे. तर पनीर फक्त स्पेशल दिवशीच बनतं, जसं की उपवास असेल किंवा मग जर कोणी पाहुणे वगैरे येणार असेल किंवा मग बरेच दिवस झालेत आम्ही फक्त भाजीपाला खाल्ला आहे, जसे मेथी, शेपू, तर मग अशा चटपटीत भाज्या बनतात. तर आज त्यांचा उपवास आहे म्हणूनच पनीर बनवायला घेतलं होतं मी. आणि भरपूर सारी भाजी बनवावी लागते कारण की आमच्या सगळ्यांचंच फेवरेट आहे आणि आम्हाला ग्रेव्हीची भाजी प्रचंड आवडते. तर चला त्याचीच तयारी चालू आहे आणि कोशिंबीर पण बनवते. कोशिंबीरनी पण ना खूप टेस्ट छान लागते जर ग्रेव्हीच्या भाजीसोबत आपण खाल्ली ना. आणि याची जर रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर मग मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दिलेली आणि त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. तुम्हाला जर कोशिंबीरची रेसिपी पाहिजे असेल ना तर ती पण तुम्ही बघून घेऊ शकता. खरंच खूप टेस्टी कोशिंबीर बनवून होती, फक्त कांदा टोमॅटोची आणि त्यामध्ये आपल्याला फक्त थोडीफार कोथिंबीर टाकायची, तर खूप छान लागते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. तर स्वयंपाक चालू होता माझा आणि मध्ये मध्ये श्रावची मात्र लूटबूट चालू होती. हिंगाची डबी घे किंवा मग हे घे ते घे असं काही तिचं चालू असतं. तर तिला बघत बघत माझा पण इकडं स्वयंपाक चालू आहे आणि भाजीचा आता मसाला मस्त परतून ठेवला आहे. तर थोड्या वेळ थंड होऊन देऊया म्हटलं, तोपर्यंत कोशिंबीर पण बनवून घेतली. आता कोशिंबीरमध्ये फक्त मीठ मिक्स करायचं बाकी आहे, पण ते जेव्हा आपण खायला घेऊ ना त्याच वेळेस करावं लागतं. तर आता म्हटलं चला थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपलं बाकीचं काम आवरून घेऊयात.
पीठ.
कुठे पीठ? ते पीठ आहे? पीठ नाही आहे ते, पीठ नाही आहे ते.
पिटी चपा.
चपाचे पीठ आहे का? तू चप्पा नको करू ना, आई चप्पा करीन, तू नको करू.
नाही.
करशील का? चप्पा करशील पप्पाला?
हा.
आई करन तवा करन चप्पा, पण माझं बाळ त्याच्या आधीच चप्पा करायला लागलंय. है ना बाळा? तू काय करते?
चपा.
रोज मला थोडंसं तरी पीठ द्यावं लागतं श्रवला चपाती करण्यासाठी, म्हणजे माझ्या पूर्ण चपात्या होऊपर्यंत ना ती त्या पिठाच्या उंड्यासोबत खेळत असते. तर डबल पोळपट तर नाही आहे माझ्याकडं, पण लाटणं आहे, तर तिला लाटणं देत असते, मग ती कशावरती पण लाटून घेत असते. तर तिला आता एक पोळपट पण आणावं लागणार आहे. छान शिकते ती अशा छोट्या छोट्या गोष्टी. तर यामध्ये मेन म्हणजे ती बिझी असती आणि मग माझा पण स्वयंपाक पटकन होऊन जातो. तर आता पराठे तर गरम करायचेच आहेत रेडीमेड, पण म्हटलं 2-3 पोळ्या पण करून घ्याव्यात, जेणेकरून मग श्रावला पण होईल आणि भैयूला पण होईल. तसं तर भैयू खातो पराठे वगैरे, पण श्रावचं असं आहे ना, तिला आम्ही मैद्याचे पदार्थ काही जास्त देत नाही, त्यामुळे त्याच्यासाठी सेपरेट चपाती करावी म्हटले. तर थोडंसंच कणिक मिळलं होतं मी 3 पोळ्यांचं, त्याच करून घेते मी. तर मस्त अशा गरमागरम पोळ्या माझ्या बनवून झाल्या आहेत.
स्वयंपाकामध्ये पनीरची भाजी रेडी झाली, चपात्या पण झाल्यात आणि भात पण झालाय आता, म्हणजे भात टाकून दिलाय. आता फक्त जे पराठे आहे ना ते गरम करायचे, पण ते गरम म्हणजे आल्यानंतरच गरम करूयात म्हटलं. आणि मस्त अशी पनीरची भाजी रेडी झाली, तुम्हाला दाखवते कशी झाली. हा मम्मीने तुली, मम्मीचंच नाव सांग. मी खोटं खोटं बोलते का बरं का हो? ही खोटं बोलती.
पिल्लूला बोलू जाऊ कुठं कुठं रडतो काय? पिल्लूला बोलू जाऊ, पिल्लूला कोण बोलू जाऊ? चार्जिंग काय आहे? काय आहे? काय हे काय चार्जिंग? काय लावायचं चार्जिंगला? काय लावायचं चार्जिंगला?
श्रावचे पप्पा आलेत आणि त्यांच्यासोबत लुडबुड गप्पा चालू आहेत तिच्या. तर भैया अजून काही आला नाही आहे, त्याला कॉल केला होता, तो म्हटला की मला बरंच लेट होऊन जाईल, त्यांच्या बँकमध्ये काहीतरी कार्यक्रम चालू आहे वाटतं. तर तो बोलला की तुम्ही जेवून घ्या, मी आल्यानंतर जेवण करेन. त्यामुळं आमच्यासाठी पराठे गरम केले आणि आता आम्ही जेवण करून घेतो.
पिल्लू पराठा खातो का? काय खातो? लच्छा पराठा. हात करा की. हाय
हाय श्रावा, हाय.
धर. हाय ते नाही, धर धर धर.
दोन्ही एकाच हाताने खाणं बाबा. अरे बाबा मैद्याचे नाही खायचे, तू चप्पा खायची.
खायची आहे, खायची ना चप्पाची चप्पाची.
नको ना, ही चप्पाची आहे. नाही ना बाबा, चप्पा नाही ती.
काय काय
चला मामा घ्या जेवून, तुम्ही उशीर केला यायला, तुम्ही लवकर आले असते तर आपण सोबत जेवलो असतो ना.
आम्ही चांगला माल खाऊन आलोय.
काय काय खाऊन आले?
मी वेपर्स खाल्ले, अजून समोसा खाल्ला, अजून थम्सअप पेलो, अजून केकू पण खाल्ला, अजून चॉकलेट पण खाल्ली.
केक खाल्ला, मग तुमच्या पोटात जागा आहे का जेवायला?
हा,
तुम्ही पनीरसाठी जागा ठेवत असते का?
पनीरसाठी जागा ठेवत असतो आम्ही.
<laughs>
पायातली कुठे आहे तुझी? कुठं आहे? हा कुठं आहे? कुठं आहे? कुठं आहे? कुठे गेला? अय्यो, अरे नको, अरे नको, इंचू तात्या असं खातो का? नको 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 खाऊ. नाही खायची.
खायची ना?
अरे नाही खायची.
नको खाऊ.
बाबा काय चॉकलेट आहे का? खाऊ नाही खायची. नको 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 नको. मी खाऊ का? मी खाऊ का तुला? काय मार देईन मग तुला. पिट्टू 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 करू का?